महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. चंद्रपूर सिंदेवाही संविधान दिन साजरा, भव्य रॅलीने शहरात जल्लोष. थोर महापुरुषांच्या आकर्षक वेशभूषेने रॅली ठरली लक्षवेधक. संविधान दिनाचे औचित्य साधत सिंदेवाही शहरात आज भव्य आणि दिमाखदार रॅलीचे आयोजन करण्यात आले. डीजे आणि बँडच्या तालावर निनादत संपूर्ण शहर जल्लोषात दुमदुमले. रॅलीतील विशेष आकर्षण ठरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, बिरसा मुंडा, सावित्रीबाई फुले यासह अनेक थोर महापुरुषांच्या प्रभावी वेशभूषा आणि कलाकृतीच्या सादरीकरणाने संपूर्ण सिंदेवाहीकरांचे लक्ष वेधून घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून रॅलीला शुभारंभ झाला. त्यानंतर राम मंदिर चौक, बाजार चौक, गुरुदेव चौक, सिद्धार्थ चौक, मदनापूर मार्गे परत आंबेडकर चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. संविधानातील मूल्यांची जाणीव निर्माण करीत आणि लोकशाहीची जपणूक करण्याचा संदेश देत ही रॅली अत्यंत उत्साहात पार पडली. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
समस्त भारतवासियांना आजच्या संविधान दिनाच्या 175व्या वर्धापन दिनानिमित्त सिंदेवाही नगरातील सर्व गोंड जनतेकडून तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सर्व सिंदेवासियांनी या उत्सवात सहभागी होऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. जयंती उत्सव समितीच्या वतीने आपण सर्व या रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशी सुद्धा आम्ही अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत. पूज्य डॉक्टर आंबेडकरांचा संविधान दिन, संविधान दिन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.